गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे जीवन आपल्याला मिळालंय आनंदात उपभोगण्यासाठी. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. पण सगळेच लोक आपल्या आजूबाजूला आनंदी दिसत नाही आणि बऱ्याचदा आपण पण आनंदी असत नाहीत. जीवन जन्मापासून चालू होतं आणि एक दिवस मृत्यू अटळ. मृत्यू हे अंतिम सत्य आहे प्रत्येकाच्या जीवनातलं. आणि या जन्म आणि मृत्यूच्या दरम्यानचा काळ म्हणजे आपलं जीवन. आणि आपण आपलं जीवन कसं कसं घालवायचं हे आपली जबाबदारी आहे, ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. कोणी बालपणात फक्त खेळतच बसतं, कोणी तरुणपणात फक्त हॉटेलिंग आणि मजा मारतच बसतं, कोणी म्हातारपणात फक्त रडतच बसतं. आपण आपल्या सद सद विवेक बुद्धीने बालपणात काय केलं पाहिजे? नॉलेज, पॉवर, विजडम आणि स्किल जमा केलं पाहिजे. तरुणपणात त्या नॉलेज, पॉवर, विजडम, स्किलचं ऍप्लिकेशन करून भरपूर नीतीने आणि धर्माने सेवा करून अर्थार्जन केलं पाहिजे. आणि म्हातारपणात म्हातारपणात हे शरीर जेव्हा थकून जातं त्यावेळेस त्याच पैशाचा उपयोग करून आपण आपलं म्हातारपण सुखी आणि आनंदी, भौतिक गरजांसाठी आपल्याला कुणावरही डिपेंडंट राहायची आवश्यकता पडायला नको. हा साधा सदसद विवेक बुद्धी अनेकांजवळ नसतो, अनेकांजवळ नसतो. बालपणात हे खेळलं पाहिजे, ते खेळलं पाहिजे, तरुणपणात ही पोरगी छान, ती पोरगी मस्त, माझ्या बायकोपेक्षा ती भारी, ही भारी, याच्यात आपलं जीवन जातं. ही नोकरी भारी, त्या नोकरीमध्ये जास्त पैसा, मी याला फसवलं, याला असं टाकलं का तिथून मला जास्त पैसा मिळेल, याच्यात आपलं तरुणपण गेलं, याच्यात आपलं तरुणपण गेलं. आणि जेव्हा वार्धक्याची चाहूल आपल्याला लागते तेव्हा कानाने ऐकायला येत नाही, डोळ्याने नीट दिसत नाही, केस पांढरे होऊन जातात.
हात थरथर करायला लागतात. आणि तरीही तरीही आपण म्हणतो ही माझी बायको, हे माझे मुलं, ही माझी नोकरी, हे माझं घर, हे हा माझा बंगला, ही माझी गाडी. पण हे सत्य प्रत्येकाला माहीत असतं की याच्यापैकी आपल्यासोबत काहीही येणार नाही. निमित्ताचा धनी निर्मिलासे प्राणी, माझे माझे म्हणून तोही वाया गेला. पण अनेकांना हे का बरं कळत नसेल? आणि याचं एकमेव कारण म्हणजे जागृती नाही. आणि मदत फाउंडेशनचा हाच उद्देश आहे, जागृत करणं, झोपलेल्यांना जागृत करणं, जागृती अभियान हेच मदत फाउंडेशनचं अभियान आहे. नीतीने आणि धर्माने वागा, साधना, सेवा, सत्संग करा आणि या जीवनाचा उद्देश नीट समजून घ्या. The only purpose of man sojourn on this planet earth is to see God. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवने कधी. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवने कधी. वार्धकी तनु होई जर्जरा, वार्धकी तनु होई जर्जरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. ऍक्च्युअली निमित्ताचा धनी निर्मिलासे प्राणी, माझे माझे म्हणून तोही वाया गेला. हे माझं ते माझं, याच्यात आपलं अख्खं जीवन बर्बाद होऊन जातं आणि आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश जो आहे तो राहूनच जातो. मनुष्य देहाची अज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. परमेश्वराने आपल्याला हा अधिकार दिलेला आहे त्याच्या प्राप्तीचा. आणि हे प्रत्यक्ष जन्म घेऊन श्रीकृष्ण पूर्ण अवतार जिथं वृंदावनात मथुरेला जन्माला आला, वृंदावनात आणि गोकुळात लीला केल्यात, त्यांनी जगून दाखवलं. श्रीकृष्णाने जगून दाखवलं की अध्यात्म म्हणजे आत्मबुद्धी आणि हे भौतिक जीवन म्हणजे देहबुद्धी. आणि या देहबुद्धीत आणि आत्मबुद्धीत बॅलन्स त्या श्रीकृष्णाने साधून दाखवला. श्रीकृष्ण परिपूर्ण अवतार होता. श्रीकृष्णाने कसं जगायचं हे शिकवून टाकलं नीतीने आणि धर्माने. आणि तरीही श्रीकृष्णाला दुर्योधनाने, दुःशासनाने किंवा कौरवाने कधीच देव मानलं नाही. दुर्योधनाच्या दृष्टीने तो गोपिकांबरोबर फ्लर्ट करणारा, गोपिकांबरोबर फ्लर्ट करणारा, माखन चोरून खाणारा, दैत्यांना मारणारा, राक्षसांना मारणारा योद्धा की ज्याच्या जवळ एक अद्भुत शक्ती आहे, सुदर्शन चक्ररूपी. बस याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यू दुर्योधनाच्या दृष्टीने श्रीकृष्णाची नव्हती. पण पांडवांच्या दृष्टीने श्रीकृष्ण परम आत्मा होता. आत्म्यांचाही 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 आत्मा, परम आत्मा, आणि त्याच्या चरणांवर पूर्ण सद्भक्तीने स्वतःला समर्पित करून पांडवांचा दृष्टिकोन श्रीकृष्णाकडे बघण्याचा परमात्मा दृष्टीने होता. आणि म्हणून धर्म त्यांच्या सोबत होता. श्रीकृष्णाने त्यांच्या जीवनात चोरी केली नाही का? केली. गोपिकांना सतवलं नाही का? सतवलं. साधू संतांना आशीर्वाद दिले नाहीत का? दिलेत. यशोदा मातेला छळलं नाही का? छळलं. कौरव पांडवांच्या युद्धात पांडवांना फेवर करून कौरवांचा संहार केला नाही का? केला. हे सगळं श्रीकृष्णाने केलं. आणि हे कशासाठी केलं? आपल्या समोर उदाहरण स्थापित करण्यासाठी की आपण ह्या पद्धतीने श्रीकृष्णाने थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे, हाच बोध सापडे खरा. आपण शंभर टक्के जरी नसलो तरी श्रीकृष्णाची नीती समजून घेतली पाहिजे, तिचा अभ्यास केला पाहिजे आणि त्या वचनांप्रमाणे श्रीकृष्णाचे जे वचन आहेत, श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या संवाद रूपाने जे गीतेचं ज्ञान श्रीकृष्णाने या जगाला दिलं, त्या ज्ञानामृताचं प्राशन करून आपण एक तरी ओवी अनुभवावी. या ज्ञानोबा माऊलींच्या उक्तीप्रमाणे एका तरी श्लोकाचा अभ्यास करून त्याला आत्मसात केलं पाहिजे. बऱ्याच लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. व्यास महर्षींनी महाभारत लिहून ठेवलं. गणेश गुफेमध्ये, गणेश गुफेमध्ये व्यास गुफा, गणेश गुफा, बद्रीनाथ मंदिराच्याही वर, मानगावच्याही वर, अशा ठिकाणी या गणेश गुफा आणि व्यास गुफा आहेत. व्यास महर्षींनी महाभारत सांगितलं आणि गणपती बाप्पाने ते स्वतः लिहून ठेवलं. जेव्हा हे हा कार्यक्रम त्यांचा पार पडला लिहिण्याचा, तेव्हा व्यास महर्षी बद्रीनाथावरून खाली येत होते ऋषिकेश आणि हरिद्वाराकडे. जेव्हा ते येत होते तेव्हा रस्त्यात त्यांना एक एक कीटक, बारीकसा छोटासा कीटक, किडा, तो रस्ता लगबगीने रस्ता क्रॉस करताना दिसला आणि त्यांच्या सहज मनात विचारात आला की एवढा क्षुद्र कीटक पण किती जोरात पळून राहिला.
एवढा क्षुद्र कीटक पण किती जोरात पळून राहिला. सहज त्यांच्या मनात विचार आला आणि तो कीटक बोलायला लागला. कीटक म्हटला, तो किडा म्हटला की गुरुदेव, तुम्ही मला क्षुद्र जीव कशामुळे ठरवलं? मी तुमच्यासारखा बोलू शकत नाही म्हणून मी क्षुद्र जीव आहे का? किंवा तुमच्या इतका उंच पुरा आणि मला दोन हात नाहीत, दोन पाय नाहीत, तुमच्यासारखा मी ऐकू शकत नाही, पाहू शकत नाही, मी लगबगीने माझ्या माझ्या कामात व्यस्त आहे, तरी तुम्ही मला क्षुद्र म्हणावं? तुमच्यासारख्या ज्ञानी आणि सत्पुरुषाने मला क्षुद्र म्हणावं? क्षुद्राची डेफिनेशन काय? तुम्ही महाभारत लिहून आलेले आहेत, गणपती बाप्पाचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे आणि तुम्ही मला क्षुद्र म्हणतात. मग क्षुद्राची डेफिनेशन काय? क्षुद्रता ही रूप रंगावरून नाही ठरत, त्याच्या व्यक्तित्वावरून ठरते, त्याच्या चारित्र्यावरून ठरते, त्याच्या विचारांवरून ठरते, त्याच्या विवेक बुद्धीतून ठरते. असं जेव्हा तो कीटक बोलायला लागला तेव्हा तेव्हा व्यास महर्षी चपापले. अरे, हा साधा सुद्धा कीटक दिसत नाहीये, हा विशेष किडा दिसतोय. त्याने विचारलं, त्यांनी आता विनम्रतेने विचारलं, नाही मला तुम्ही जे म्हणतायत कीटक कीटक महाराज, तुम्ही जे म्हणतायत ते अतिशय बरोबर आहे. रूप आणि रंगावरून किंवा शरीराच्या स्ट्रक्चरवरून क्षुद्रता ठरत नाही, क्षुद्रता ठरते तुमच्या व्यक्तित्वातून, तुमच्या चरित्रातून. आणि मग मग या या संदर्भात चला मी तुम्हाला मदत करून देतो, तुम्हाला कुठे जायचंय मी तिकडे तुम्हाला पोहोचवून देतो, मला सांगा. त्यावेळेस अतिशय तीक्ष्ण आणि बाणेदार त्या कीटकाने उत्तर दिलं. त्याच्या डोळ्यातलं तेज थकलेला होता, पायांनी किडा थकलेला होता, पण डोळ्यातल्या तेजाने त्यांनी उत्तर दिलं की माझा मी कीट योनीत जन्माला आलेलो आहे, मी कीटक आहे आणि स्वधर्म म्हणजे माझ्या प्राणांचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्या बैलगाडीचा आवाज येतोय का तुम्हाला? त्या बैलगाडीमध्ये खुळखुळ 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 आवाज येणाऱ्या बैलगाड्यामध्ये मी चिरडला जाऊ नये याच्याकरता मी लगबगीने हा रस्ता क्रॉस करून तिकडे चाललेलो आहे आणि मी माझ्या प्राणांचं रक्षण करणं हा माझा स्वधर्म आहे. लगेच व्यास महर्षी म्हटले, अरे तू तर ज्ञानी कीटक आहेस, या हीन योनीत राहण्यापेक्षा तू मृत्यू तुला तर माहिती आहे, नैनम छंदती शस्त्राणि नैनम दहती पावक न च क्लेदयंती आपो नो शोषयती मारुतः. मग जर आत्मरूपाने तू जिवंतच राहणार असशील तर तू तुला कीट योनीतून लगेच मुक्ती मिळेल आणि लगेच कदाचित तुझ्या कर्मानुसार तुला चांगली योनी प्राप्त होईल, तू चांगला तुला चांगला जन्म प्राप्त होईल. पण त्या कीटकाने उत्तर दिलं, महर्षी आत्ता मी कीटक आहे आणि मी कीटक असल्यामुळे मला माझं प्राण रक्षण करायला लागेल आणि मला तुमच्यावर डिपेंड राहायची सवय पडली नाही पाहिजे. आणि त्याकरता मी माझ्या कष्टाने, आज तुम्ही मला मदत कराल, उद्या कोण करेल? आज जर तुम्ही मला मदत केली तर मी आळशी बनून जाईल आणि म्हणून मी माझ्या पुरुषार्थाने माझ्या स्वतःचं प्राण रक्षण करेल आणि म्हणून मी स्वतःच हा रस्ता क्रॉस केला पाहिजे. योनी जरी बदलली, योनी जरी बदलली, जेवढे श्वास मला भगवंताने परमात्म्याने मला या कीट योनीत दिलेले आहेत, जे भोग मला या कीट योनीत भोगायचे ते मी भोगलेच पाहिजेत. मी जर प्राण रक्षण करण्याला मुकलो तर ती आत्महत्या ठरेल आणि आत्महत्या महादोष, हे तुम्हीच तर महाभारतात सांगितलंय. महर्षी महर्षी व्यासांनी कान पकडलेत आणि म्हटलं की खरंच तू ज्ञानी आहेस आणि तू मला जे ब्रह्मज्ञान दिलंस, मी तर फक्त पुस्तकं लिहून आलो, पण तुझ्या व्यक्तित्वातून, तुझ्या वागणुकीतून तू माझे डोळे खडखडीत उघडलेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्ञान प्राप्तीसाठी पुस्तकं वाचण्याची गरज नाही, फक्त डोळे उघडे ठेवा. तुमच्या आजूबाजूला कीटक कसे जगत आहेत, वनस्पती कशा श्वास घेत आहेत, हे माणसं कशी एकमेकांची वागत आहेत, हे नुसतं बघितलं आणि नुसतं तुमच्या आत डोकावून सत्य जाणण्याचा प्रयत्न केला, नीतीने आणि धर्माने वागण्याचा प्रयत्न केला, साधना सेवा सत्संग या चैतन्याच्या मार्गावर चाललात तरी तुमचं व्यक्तित्व सुगंधित बनल्याशिवाय राहणार नाही. आणि असं प्रत्येकाचं व्यक्तित्व सुद सुगंधित बनवण्याचा संकल्प मदत फाउंडेशनने अंगीकारलेला आहे. आणि म्हणून दररोज सकाळी साधना सेवा सत्संग करण्यासाठी मी सगळ्यांना प्रवृत्त करतो. सगळ्यांनी साधना सेवा सत्संगाच्या मार्गात नीतीने आणि धर्माने जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून सत्संगाची कास धरली पाहिजे. रोज एक तरी ओवी वाचावी आणि तिचा अनुभव घ्यावा घ्यावा. आजही श्रीकृष्णासारखं जीवन जगणारे फक्त श्रीकृष्णच होते का? नाही. ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली आजही श्रीकृष्णासारखं जीवन जगत आहेत. एका बाजूला त्यांचं आध्यात्मिक जीवन आणि एका बाजूला त्यांचं भौतिक जीवन, याच्यात ते कसा बॅलन्स साधत आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांनी शेवटपर्यंत कीर्तनाच्या माध्यमातून हाच जनजागृतीचा वसा आपल्याला दिलेला आहे आणि शिष्य म्हणून, साधक म्हणून या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणं ही आपली जबाबदारी आहे. तुम्हाला तुमच्या या जबाबदारीची जाणीव व्हावी आणि तुम्ही अविरत या जागृती अभियानात सहभागी व्हावं या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.